नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातून करकाळा शिवारात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कौटुंबिक सन्मानासाठी पित्यानेच विवाहित मुलीचा आणि तिच्या प्रियकराचा हातपाय बांधून खून केल्याची घटना समोर आली आहे. जुन्या प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या या प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरला आहे. एकीकडे कौटुंबिक मान सन्मान, दुसरीकडे प्रेमसंबंध, यामध्ये दोन तरुणांचे जीव गेलेत. समाजाने अशा टोकाच्या निर्णयांना आळा घालण्याकरिता संवाद आणि कायदेशीर मार्गांचा अवलंबन करणे किती महत्त्वाचे आहे.
नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील करकाळा शिवारात उशिरा रात्री एक अत्यंत गंभीर आणि धक्कादायक घटना घडली. विवाहित मुलगी आपल्या सासरी राहूनही जुन्या प्रियकराशी संपर्कात होती आणि याच कारणावरून प्रियकर तिला भेटण्यासाठी सासरी आला होता. या भेटीदरम्यान सासरच्या मंडळींनी दोघांना आक्षेपार्ह अवस्थेत पकडले. त्यामुळे संतप्त झालेल्या सासरच्या मंडळींनी मुलीच्या वडिलांना फोन करून तक्रार दिली, तुमची मुलगी आम्हाला लागत नाही, तिला घेऊन जा. या तक्रारीनंतर मुलीचे वडील, काका आणि आजोबा यांनी दोघांना गावाकडे नेण्याचा निर्णय घेतला. मात्र रागाच्या भरात त्यांनी हातपाय बांधून दोघांना विहिरीत फेकून हत्या केली. या दुर्दैवी घटनेनंतर पोलिसांना माहिती मिळताच तात्काळ पथक घटनास्थळी दाखल झाले. रात्री 12 वाजेपर्यंत दोघांचे मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात आले. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. या प्रकरणाची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी दिली असून प्राथमिक तपासानुसार जुन्या प्रेमसंबंधांमुळे ही घटना घडल्याचे समोर आले आहे.
आज उमरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका शेतशिवाऱ्यामधील विहिरीमध्ये आम्हाला दोन बॉडी आहेत अशा माहिती मिळाली. त्यावरून आम्ही शोध घेतला असता तिथे दोन बॉडी चा शोध चालू आहेत. घटना थोडक्यात अशी आहे की संबंधित मुलगी जी आहे ती लग्न झाली असून ती तिच्या नवऱ्याच्या गावी राहत होते आणि मुलगा जो आहे तिच्या माहेरच्या गावचा आहे आणि तो तिला भेटण्यासाठी तिच्या गावी गेलेला होता. आणि ही तिच्या घटना तिच्या घरच्यांना कळाल्यानंतर तिच्या माहेरचे लोक गेले आणि त्यांनी त्यांना वापस घेऊन येताना रस्त्यातच मारलं आणि विहिरीमध्ये टाकलं, असं थोडक्यात माहिती आम्हाला मिळालेली आहे. आणि सध्या मुलीची बॉडी मिळालेली आहे, आणखी मुलाची बॉडी मिळालेली नाही. पुढील घटनेचा जे आहे ते तपास आणखी पोलीस करत आहेत. या सध्या तरी 3 आरोपी आहेत आणि ते ताब्यात आहेत आणि पुढील अधिक तपास चालू आहे.
मृत मुलाच्या वडिलांनीही उमरी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविली आहे की मुलगी सतत फोन करून त्याच्या मुलाशी बोलत होती. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून पुढील तपास सुरू आहे.
मुलीनं सर फोन करून त्याला बोलवून घेतली आणि माझा मुलगा गेला. तिथे गेल्याच्या नंतर त्याला पकडलं. पकडल्याच्या नंतर माझ्या मुलानं त्याच्या मित्राला फोन केलं, महेंद्रला. महेंद्र मला फोन केला की तुमच्या मुलाला असं असं पकडलं.
लगेच मी आणि पकडलं त्याला, आपली माणसं घेऊन या, काय ते मिटून घेऊन हे करू. मग मी माझ्या माणसाकडे आलो आणि असं अशी घटना झाली आहे, आपण गोळेगावला जाऊ. मग आम्ही निघाल्या. मग तिथून आम्ही जाण्याच्या अगोदरच त्याला तिथून गायब केलं. माझ्या एका भावानं तिथे एक आमच्या सासरवाडी आहे त्याची, तिथं होता ते मला फोनवर सांगला की असं असं झालं, याला इथून घेऊन गेलेत, मानहान करून घेऊन गेलेत आणि असा पांधन रस्त्यानं इकडून शेताशेतानं घेऊन चाललेत. आणि आम्ही इकडून चालले म्हणलं, आम्ही बी तिकडून मधूनच आल्या, आम्हाला भेटले नाही. मग हुडकून हुडकून आम्ही शेवटी थोडं समोर गेल्यावर मग माणसं दिसली आम्हाला की असं असं झालं म्हणून. तिथं आम्हाला कळलं की असं मारून टाकलं म्हणायचं.
काय झालं? कसं कसं झालं काय?
हां,
तुम्ही काय पाहिलं तिथे?
आम्ही काहीच पाहिलं नाही, फक्त चर्चाच ऐकलं तिथं हिरेमध्ये मारून टाकलं म्हणून.
नेमकं हे म्हणजे किती वर्ष?
तिचं लग्न झालं होतं, मुलीला गोळेगावला दिलं होतं, 1 वर्ष झालं.
अच्छा, एक वर्ष झालं.
आता ह्याच्यानंतर काय मुलगी फोन करत होती काय होती आम्हाला माहीत नाही सर.
मग अच्छा.
हे आजच कळलं की मुलाला बोलून घेतली म्हणायचं.
अच्छा.
म्हणजे तिथं गेल्याच्या नंतर फोन आल्यावरच कळलं की माझा मुलगा तिथं गेला म्हणायचं.
अच्छा.
त्याच्या व्यतिरिक्त काय माहीत नाही.
काय मागणी काय?
आता मागणी काय आहे तुमची?
आता काय मागणी सर, एकतर माझ्या मुलाचं वय 18 झालेले नाही, 16-17 वर्षाचा मुलगा आहे माझा. न्याय भेटावा.
कोण कोण मारलं काय माहीत झालं?
वडिलानं, पोरीच्या वडिलानं आणि तिघा बाप लोकांना मारले.
हां. म्हणजे कोण कोण? वडील?
मारुती सुरणे, लक्ष्मण सुरणे आणि महादेव सुरणे.
हां.
नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातून करकाळा शिवारातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. कौटुंबिक सन्मानासाठी पित्यानेच विवाहित मुलीचा आणि तिच्या प्रियकराचा हातपाय बांधून खून केल्याची घटना समोर आली आहे. जुन्या प्रेमसंबंधातून निर्माण झालेल्या या प्रकरणाने संपूर्ण परिसर हादरला आहे. एकीकडे कौटुंबिक मानसन्मान, दुसरीकडे प्रेमसंबंध, यामध्ये दोन तरुणांचे जीव गेलेत. समाजाने अशा टोकांच्या निर्णयांना आळा घालण्यासाठी संवाद आणि कायदेशीर मार्गांचा अवलंबन करणे किती महत्त्वाचे आहे हे आवश्यक आहे.